बम्बई में बात हुई, दिल्ली में दिल मिले, बम्बई में।
सगळ्या नागरिकांना विनंती आहे की आपापल्या घरात सगळ्यांनी बसायचंय. पूर्ण शहरावरती गँगस्टर लोकांनी हल्ला केलेला आहे. आपापली दक्षता बाळगा.
डोक्यावरती हात प्रभू श्रीरामाचा, जे कमावलं ते कष्टाच्या घामाचा. आम्ही भक्त बजरंगी हनुमानाचा, आम्ही किंग इथले, आम्ही किंग मेकर. आमच्या नावानं चालतो शहर, धतिंग हलतोय पुरा शहर. आमचे शूटर जवा निघतात बाहेर, पब्लिक बोलते आले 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 अंबाजोगाईकर. सकाळी दर्शनाला प्रभू वैद्यनाथ, डोक्यावरी आई योगेश्वरीचा हात. आमची मैत्री कट्टर, आई बापाची साथ, म्हणून यम सुद्धा लावू शकत नाही हात. देव करणार नाही कधी आमचा घात. हे दवाखाना माहिती आहे ना सरकार, आम्ही गिनत नाही आमच्या समोर कोण भारी. घात केला जर का कोणी आमच्या दोस्तीत, त्याला दाखवू वार्ड नंबर पस्तीस. आमचे शूटर सगळे कडक आहे, भगवा झेंडा रक्त भगवा भडक आहे. टाईट असते कॉलर कपडे आमचे कडक आहे. आम्ही जिथं टाकतो उभा तिथं कोण नाही नडत, कारण आमचं बोलणं असं कडू, मार खाऊन बाळ नको रडू, उग वाकड्यात शिरून नको झडू. जिथं टाकता उभा तिथं मर्दवानी लढू, जर आला समोर कोणत्याची गांड फाडू. आंडू पांडू समजलं का रे गांडू? बीड आमचा मीच बीडवाला, गुन्हेगारी क्षेत्राचा जिल्हा, मराठवाडा आमचा बाले किल्ला. हे ऐकून खजवे करतील लई कल्ला, तुमचा बाजार उठवायला आला बीडवाला. आमच्या नावानं चालतो शहर, धतिंग हलतोय पुरा शहर. आमचे शूटर जवा निघतेत बाहेर, हा पब्लिक बोलते आले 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 अंबाजोगाईकर. मला विचार पण करू नको ठोकायचा, कारण गुन्हेगारी टॉप सिटीचा दुसरा नंबर लागतो अंबाजोगाईचा. म्हणून सांगतोय तुझ्या चुकीची शिक्षा तुझा भाई दादा डॉन इथं सगळ्यांना भोगायचा. मग होऊ दे कुठला पण मॅटर, त्याला दाखवू अंबाजोगाई पॅटर्न. रीलवाले भाई लागले मोठे मोठे बाता कराय, गोष्टी करत्यात येड झवे आम्हाला घालवाय. चला निघा, बघू नका माझ्या समोर फुगिरीत वागू नका. चला निघा, चला निघा, आले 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 अंबाजोगाईकर. ए डोक्यावरती हात प्रभू श्रीरामाचा, जे कमावलं ते कष्टाच्या घामाचा. आम्ही भक्त बजरंगी हनुमानाचा, आम्ही किंग इथले, आम्ही किंग मेकर. आमच्या नावानं चालतो शहर, धतिंग हलतोय पुरा शहर. आमचे शूटर जवा निघतेत बाहेर, हा पब्लिक बोलते आले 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 बीडकर अंबाजोगाईकर, अंबाजोगाईकर.
बीडवाले ये सिंहासारखी आमची चाल, दहाड दिली की सन्नाटा होतो बेकार. तोंडावरती संगीत असतं चोवीस तास. मी लिहितो रापचिक जसे डोके चार. वफादारी माझ्या रक्तात आहे, नाही करायची शंका, नाही करायचा नाद. भारताच्या भूमीवरी करतो वास, हे छत्रपतींचा आमच्यावरी आभार. आज दुःखात माझे मित्र दहा अन सुखात माझे मित्र हजार, पण ठेवत नाही हिसाब किताब. थोडे केले पुण्य थोडे केले पाप, पण ठेवतो मन साफ. सफर सबर नाही तुझी सफलता बघत्यात, पैसा कमाव तुझा पैसा बघत्यात, तुझा चेहरा नाही बँक बॅलन्स बघत्यात, मग पोरी पण स्वतः मैफिल सजवत्यात. हे मी मरण तर देशा धर्मासाठी मरण, मरणाच्या दारात पण समोरच्याच छाताड भरण. भगतसिंगासारखं समाजासाठी काहीतरी करण, ही सलाम करल दुनिया जेव्हा जळल माझं सरण. मला हे पण मिळाल्यावर कळणार नाही कोण हसन कोण माझ्यावरती रडन, पण माझा बोध घेऊन येणाऱ्या पिढीमध्ये नक्कीच काहीतरी बदल घडन. काय करू शकतो हे तुम्हाला नक्कीच कळणार, माझ्या वाटेला हे रस्ते स्वतः येऊन वळणार. मला फरक नाही कोण माझ्यावरती जळणार, काय चीज आहे मी तुम्हाला पण नक्कीच कळणार. मतलबी पासून झालोय दूर त्यांना मी लांब ठेवलंय, आपलेच असतेत गदार त्यांना मी परक केलंय. आई बोलली कोणी आई बहिणीला त्रास नको करू, दुसऱ्याचा फुकटचं खाऊन स्वतःचं पोट नको भरू. तुझे कर्म चांगलं ठेव, मोठ्यांचा आदर कर, लाचारीनं नको मरू तू तरी जतीनं मर. वेळ लागू दे प्रगतीला पण रस्ता सरळ धर. माझ्या बापाची शिकवण जिथं चुकत नाही तिथं कधी झुकत नाही, जिथं इज्जत नाही त्याच्या दाराला पण उभं राहत नाही. म्हणून ठसते दुनिया, तेवीस वर्षाचा झालो काही करत नाही, माझ्यावरती हसते दुनिया. बास आता सगळे घडवणार, तुझी राणी राजा प्यादे पळवणार. घराबाहेर काढली गाडी स्प्लेंडर वरती आमची निघती सवारी, चौकात चौकात फिरतो करतो हाणामारी. हीच दुनिया आमची हीच दुनियादारी. जगामध्ये नामचीन आपलं शहर, धतींना हलतोय पुरा शहर. आमचे शूटर जेव्हा निघतेत बाहेर, हा पब्लिक बोलते आले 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 अंबाजोगाईकर. ए डोक्यावरती हात प्रभू श्रीरामाचा, जे कमावलं ते कष्टाच्या घामाचा. आम्ही भक्त बजरंगी हनुमानाचा, आम्ही किंग इथले आम्ही किंग मेकर. आमच्या नावानं चालतो शहर, धतींना हलतोय पुरा शहर. आमचे शूटर जेव्हा निघतेत बाहेर, हा पब्लिक बोलते आले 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 बीडकर अंबाजोगाईकर.